एम पी एस सी परीक्षेमध्ये यश मिळवलेल्या भोजने भगिनींचा राष्ट्रवादी सोशल मीडिया सेलच्या वतीने सत्कार करण्यात आला.
सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाच्या वतीने महाराष्ट्र लोकसेवा आयोग परीक्षेत नाविन्यपूर्ण यश संपादन केलेल्या सरोजिनी व संजीवनी ज्योती भोजने यांचा भगवे फेटे परिधान करून शनिवारी अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती, शिवविचारांचे पुस्तक देऊन सन्मान करण्यात आला. शिवविचार मनामनात घराघरात ही उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून हा विशेष सन्मान करण्यात आला. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी जय शिवाजी अशा घोषणांनी राष्ट्रवादी भवन परिसर दणाणून सोडला होता. यावेळी सत्कार मूर्तींनी त्यांच्या मनोगतात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाने आमच्या यशाची दखल घेऊन आमचा गौरव केला त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. या कार्यक्रमाप्रसंगी शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, महेश निकंबे, महिला आघाडी अध्यक्ष संगीता जोगधनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम, युवती अध्यक्ष किरण माशाळकर, महिला आघाडी सचिव प्राजक्ता बागल, युवक अध्यक्ष सुहास कदम, संघटक दत्तात्रय बडगंची, सर्वच प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आयुष लोकरे यांनी तर आभार प्रदर्शन वैभव गंगणे यांनी केले.